बुलढाणा जिल्ह्यातील आणि सातपुड्याच्या पायथ्याशी असलेलं हे आहे सगोडा गाव. आज कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी या गावामध्ये वासुदेव महाराजांची भली मोठी यात्रा भरत असते. अडीच ते तीन हजार लोकवस्तीचं असलेलं हे गाव आणि आजच्या दिवशी या गावात भाविकांची मांदियाळी येते. गावाच्या मध्यभागी असणाऱ्या वासुदेव महाराज मंदिराचा आणि या मंदिरात नुकताच काला झाला, दहीहंडी झाली आणि त्यानंतर हा भाविकांचा लोंढा आता निघाला आहे महाप्रसादाकडे. मोठ्या प्रमाणात या परिसरातील लोक आजच्या दिवशी या गावात सहभागी होतात.
जगन्नाथ नामदेव हागे, सगोडा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. वासुदेव महाराजांचा यात्रा महोत्सव इथं चालू आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येरळीचे सोपान महाराज आम्हाला लाभलेले आहे. सोपान महाराजांनी आमच्या इथं नवीन मंदिरं दोन तयार झालेलं आहे, गजानन महाराजाचं आणि नरहरी महाराजांचं. तर त्या नरहरी महाराजाच्या मंदिरासाठी सोपान महाराजांनी दोन लाख अकरा हजार रुपयाची मूर्ती आम्हाला भेट म्हणून दिलेली आहे.
ह्या वर्षी जवळपास अठरा क्विंटल ज्वारीच्या भाकरी आणि तीन क्विंटल डाळीचं वरण, आंबाडीची भाजी अशा पद्धतीचा महाप्रसाद या ठिकाणी वितरित केला जातो. सांप्रदायिक मंडळ, गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित नागरिक हे या उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. त्यानंतर गावातील प्रत्येक रस्ता, जेवढे रस्ते गावात असतील त्या प्रत्येक रस्त्याला किंवा त्या रस्त्यावर गाव आणि परिसरातून आलेला हा भक्त सोहळा, भक्त समूह हा ठिकठिकाणी पंगत धरून महाप्रसादाचा आस्वाद घेतो. या दिवशी सगोडा
मी आज आहे सगोडा या गावामध्ये. सगोडा या गावामध्ये सालाबाद प्रमाणे यावर सुद्धा आजच्या पौर्णिमेच्या दिवशी भली मोठी यात्रा गावकऱ्यांची भरते. आजच्या दिवशी सुद्धा अशा पद्धतीची यात्रा भरली असून या ठिकाणी महाप्रसादाचं वितरण सुरू आहे. या महाप्रसाद वितरणामध्ये मोठ्या प्रमाणात परिसर आणि आजूबाजूचे लोक येतात आणि या महाप्रसादाचा आस्वाद घेताना दिसतात. आपल्याला काय सांगता येईल यात्रेबाबतीत?
ही यात्रा एकोणीसशे अडुसष्ट साली महाराजांनी समाधी घेतली होती, त्यावेळेस पासून सुरू आहे आणि पूर्ण पंचक्रोशीतील लोक यावर्षी येत- येतात.
बरं. हो.
मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून आम्ही यात्रा भरून सुरू केली.
हम्म, हम्म.
अगोदर फक्त महाप्रसाद वितरण होता, आता यात्रा प्लस महाप्रसाद आहे.
हम्म. हो.
आता एक दोन पोते करता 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 जवळपास सतरा क्विंटलचं ज्वारी तर महाप्रसाद आहे.
हम्म, बरोबर.
बुरखेड हे ज- ज- लगतचे जो गाव आहेत पाच सहा पंच सर्व गाव.
पंचकोशीतील सर्व गाव आहेत. तुम्हाला काय सांगता येईल?
पंचक्रोशीतले गाव सर्व येतात इथं भजनाला.
हो हो. किती वर्षापासून हा उपक्रम आहे चालू?
हा लय पंचे पंचवीस वर्ष झाले.
वर्षापासून सुरू आहे. आता यावर्षी काय नियोजन आहे, कसं आहे, किती खर्च आहे, हा किती पोत्याचा कार्यक्रम आहे?
यावर्षी सतरा पोत्याचा ज्वारी आहे, तीन पोते डाळ आहे.
हम्म. हम्म. एकंदरीत अशा पद्धतीने या ठिकाणी पुण्या गोविंदाने या गावातले आणि परिसरातील सर्व लोक अशा पद्धतीने आस्वाद घेतात. मोठ्या प्रमाणात तरुण, महिला आणि अबालवृद्ध या यात्रेमध्ये सहभागी झाल्याचे यावरून दिसून येत आहे. एकंदरीत या यात्रेच्या निमित्तानं सगोडा गावामध्ये एक चांगली भक्तांची मांदियाळी आलेली आहे. वासुदेव महाराजांच्या यात्रेनिमित्त आज आपण आहे सगोडा या गावामध्ये. संग्रामपूर तालुक्यातील अगदी शेवटचं गाव, बाजूला अकोला जिल्हा सुरू होते, अशा या गावात आज एक भक्तांची मोठी मांदियाळी आलेली आहे आणि या ठिकाणी वासुदेव महाराजांचं एक प्रशस्त मंदिर आणि त्यांचा उत्सव या ठिकाणचे नागरिक दररोज साजरा करतात. आजही हा उत्सव या ठिकाणी अत्यंत प्रेमळ आणि चांगल्या वातावरणात संपन्न होत असताना या संस्थांची विश्वस्त मी यांना विचारतो, काय सांगता येईल आपल्याला मंदिराबाबतीत?
महाराजची जन्मतारीख आहे अडोतीस अडोतीस सालचा जन्म आहे.
बरं. हम्म
अडुसष्ट सालला महाराज समाधी घेतली.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर जिवंत असताना पुंडलिकराव हागे यांच्या वाळग्यामध्ये त्यानं चूल मोठी भंडारा करा अटी भंडारा करा चूल खोदली.
बरं.
त्यावेळेस दोन पोत्याचं गाव होतं.
हम्म हम्म हम्म
आला लक्षात. एकोणसाठ मध्ये महापूर येतात वामनराव हागेची अटी पोथी चालू होती.
हम्म हम्म.
तर एकदम पोथी चालू होती तर रक्ताची धार लागली, पोथी बंद झाली.
बरं
मग पोथी बंद झाली तर लोक उठल्यावर रक्तात जाग लागतं असं काही नाही काही नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी महापूर आला, गावामध्ये पाणी घुसलं.
बरं. हा हा हा.
आलं का लक्षात. त्याच्यानंतर मी थोडाफार व्यसनी होतो.
बरं. हम्म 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 हम्म.
ढोलाच्या भजनात आलो. ढोलाच्या भजनात आल्यानंतर मी मला चमत्कार दाखवला. दुसऱ्या दिवशी मी विहिरीत पडलो पायपासून.
बरं.
हा, तर मला पोहणे नाही तर चाळीस फूट विहिरीत पाणी होतं. तर मात्रा हागे येईन कुदी टाकून मला काढलं.
हा हा हा. बरं.
आलं का लक्षात.
हा
असे बरेचसे चमत्कार आहेत महाराजचे.
हा हा.
अटी भंडारा आला या याले संग्रामपूरले भंडारा केला लोकांनी.
हम्म हम्म.
आगे मो आगे मो उठलं उठलं काही नाही करत काही नाही करत तर काहीच करलं नाही. आगे म्हणून माशी माश्या भोवती हिंडत.
बरं.
आलं का लक्षात.
महाराज इथेच कुठून आले की
नाही, इथला जन्म आहे महाराजचा जन्म आहे.
जन्म इथं?
विश्वनाथ मेतकर गुरुजी होते ते, त्याचा मुलगा एकच.
बरं बरं. हा हा हा.
पहिलीचे येरळीचे विश्वनाथ हागेचे भाषे येरळीचे पाटील समाज.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. हा हा हा.
त्याच्यानंतर त्याला दोन सावतर बहिणी होत्या.
बरं.
हा, सावतर बहिणी आहेत.
हम्म.
महाराज एकटेच होते. आला लक्षात. हे जागा विश्वनाथ नारायण माळी त्यानं दिलेली आहे.
बरं. हा हा हा.
आला लक्षात. त्याच्यानंतर दोन हजार सालामध्ये आम्ही एस टी महामंडळची काढली. त्याच्यानंतर त्या नफेर आम्ही तीन गुंठी विकत घेतले.
बरं.
एक आमच्या काकांना दान दिला.
हा हा हा.
त्याच्यानंतर ओपन पेजवर मी ताबा केला.
बरं.
पांडुरंग डाबरे होते, माझे युव होते साधू बरोबर, त्याच्या भरोश्यावर मी ताबा केला.
हो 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 हो. हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर आमची मंडळी सरी तरे सहकार्य केलं. मी एकट्यानं थोडी केलं, उपाध्याय महाराजनं केलं.
हा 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 हा.
स्वतः मोठ्यापणा घेऊन ये म्हणून.
बरोबर बरोबर. हा हा
त्याच्यानंतर असं झालं की तुमचा वरवट फाटा मला एवढं उधारीत आणि एवढे उष्णेचे कामं एवढी देणगी देतात.
हो, हे सर्व करायसाठी म्हणजे हम्म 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 हा हा हा
हा सर्व कार्यक्रमासाठी गावरी काय बोलू शेट काय सर सर्व मारवाडी समाज म्हणजे माझा आहे. अलग लक्षात. त्याच्यानंतर मी त्याच्या भरोश्यावर हे कामं करतो.
बर
दोन दोन तीन तीन लाख माझ्या अंगावर असतात हमेशा. सर्व कोणी बारा बारा महिने दोन दोन वर्ष पैसे राहतात, पण एकही दुकानदार मला फोन नाही करत आणि कधी पैसे मला मिळत.
हम्म हम्म देणं घेणं होऊन जाते. हो हो. एकंदरीत या ठिकाणची परिस्थिती बघता या ठिकाणचं एक महत् महात्म्य आणि विश्वस्तावर असलेला विश्वास आणि त्यांच्या त्या सर्व संपर्कानं एकंदरीत एक चांगलं वातावरण आणि एक मोठं प्रशस्त मंदिर आणि हा हे आवार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात भंडारा होते. आणि याच्या अगोदर की सात आठ दिवस काही काही सप्ताह वगैरे असते का?
हा भागवत भागवत असतात, कीर्तन असतात दररोजच्यासाठी.
हम्म
भागवत सात दिवस सप्ताह हे बेरळीचे महाराज असतात वक्ते भागवत आले.
हा बर हा हा
आणि त्याच्यानंतर कीर्तनकार आणि गायक मृदंगाचार्य हे वरट बकालचे कैलासागे गजानन मोकळे हे दिंडी असते चार पाच जणांची.
हम्म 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 एकंदरीत सप्ताहभरात मंगल सप्ताह सप्ताह अगदी चांगल्या पद्धतीने हा सप्ताह साजरा करतात. आपण काही मंगल कार्यालय वगैरे आपल्या संस्थांचं वगैरे आहे म्हणजे?
नाही नाही मंगल कार्यालय गावाच्या बाहेर मळ्यातच आहे आमच्या.
हो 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 हो
मळ्यात मंगल कार्यालय, पण भाडं आमचं फार स्वस्त आहे.
बरोबर.
मुलीच्या लग्नाचे आठ हजार रुपये आहेत आणि नानमुखाचे साडेपाच हजार आहेत आणि तेरवीचे पाच आहेत, साक्षगंधाचे चार आहेत.
हम्म हम्म
त्याच्यात पूर्ण भांडे, लाईन बिल, गडी, चटाय, पाणी सर्व तेवढ्याच एवढंच आम्हाला पुरत नाही, पण गावाच्या गरीब गावात आम्ही करू शकतो.
हम्म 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 बरोबर. एकंदरीत आपल्या गावकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने विचार करता की आपण जे गावात मिळवलेलं आहे, केलेलं आहे आणि गावकऱ्यांच्या सानिध्यातून घेतो असल्यामुळे एकंदरीत अशा सुद्धा उपक्रम या ठिकाणी झाले आहे की जेणेकरून एक सुंदरसं मंगल कार्य सुद्धा या ट्रस्टीने या ठिकाणी करून एक चांगला आदर्श या गावामध्ये घालून दिलेला आहे. कॅमेरामन माणिक प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sagoda, Danapur.